तो अभी आपको डॉक्टर ने क्या बोला था?
डॉक्टर ने बोला था आप नी पे कुछ नहीं कर सकते, नी मोड़ ही नहीं सकते।
कितना दिन हुआ ये मतलब अभी कितना दिन हुआ आपको डॉक्टर के डॉक्टर के पास?
जी. तीन हफ्ता.
तो अभी तो अभी आप सूर्य नमस्कार कर रहे हो, आराम, अभी आपको दर्द नहीं हो रहा है?
नहीं होता. हाँ, नहीं हो रहा दर्द.
नहीं, आप बोलो कुछ आपने।
हाँ, नहीं, मुझे अभी दर्द नहीं होता, मुझे आराम हो रहा है ये योगा करने से, सूर्य नमस्कार करने से. मुझे बोला था डॉक्टर ने कि आप योगा नहीं कर सकते, आपको घुटना नहीं मोड़ना है, लेकिन मैं यहाँ आई तो मुझे फायदा हुआ. मेरा घुटना मोड़ने की वजह से सब सही हो रहा मेरा योगा और घुटने की तकलीफ कम हो गई.
अभी आप नीचे से बैठ सकते हैं आराम से, दर्द नहीं हो रहा है अभी आप सूर्य नमस्कार आराम से कर सकते हैं।
हाँ.
हाय फ्रेंड्स, आता तुम्ही ह्या महिलेचं स्पीच ऐकलं असेल. तर ही जी महिला आहे ना फ्रेंड्स, तिला गुडघेदुखीचा त्रास होता, तर ती सुरुवातीला एक्सरसाइज करायला यायच्या. दोन तीन महिने झालेले, पुन्हा त्यांनी स्किप केलेलं थोडे दिवस आणि त्यानंतर काय झालं की त्यांचं वजन आहे सुरुवातीपासून थोडं जास्त आहे आणि अजून त्यांचं वजन वाढलं आणि वजन वाढल्यामुळे गुडघ्यांवरती प्रेशर पण सुद्धा येतो. गुडघेदुखीला त्रास चालू झाला. गुडघे दुख आता सुरुवातीला त्यांचे गुडघे दुखत होते, पण नंतर पुन्हा अजून त्यांना त्रास व्हायला लागला. मग त्यांनी डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला पूर्णपणे बेड रेस्ट घ्यायचा आहे, काहीही करायचं नाही आहे, योगासुद्धा नाही, एक्सरसाइज काहीही नाही. तर त्यांनी घरी पंधरा दिवस बेड रेस्ट घेतला. आता त्या एक्सरसाइज करायला येतात. आता तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, त्यातमुळे तुम्हाला समजेल की त्या कशा प्रकारे एक्सरसाइज करतात. त्यांचा गुडघेदुखीचा त्रास आता थोडा थोडासा आहे, पूर्णपणे कमी झालेला नाहीये, तरीसुद्धा त्या येतात. त्या फक्त ना स्टार्टिंगला फक्त उभ्या राहूनच एक्सरसाइज करत होत्या थोडा वेळ आणि खाली बसून प्राणायाम, पण आता त्या पूर्ण एक्सरसाइज कंटिन्यू करायला लागलेल्या आहेत. म्हणून हा खास मी व्हिडिओ बनवलाय की बघा, एक्सरसाइज केल्यामुळे ना तुम्ही तुमचे आजारसुद्धा कमी करू शकता, तुमचं जे काही दुखणं आहे ते सुद्धा कमी होणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला लाईफ टाईम पूर्ण तुम्हाला दररोज थोडा वेळ स्वतःसाठी काढून ना एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे. वेळ नाही आहे, कुठे बाहेर जाताय, काम आहे, ऑफिसला जाताय, पण सकाळी उठल्यावर तरी थोडा वेळ काढा स्वतःसाठी. आत्ता जर तुम्ही वेळ काढलात नाही तर काय होतं, पुढे जाऊन ना आपलं वय जसं वाढतं तसं आपले आजार चालू होतात. आता आपल्याला वाटतं की आपण व्यवस्थित फिट आहोत, हेल्दी आहोत, पण तसं नसतं फ्रेंड्स. तुम्हाला त्यासाठी स्वतःसाठी थोडा वेळ काढून दररोज एक्सरसाइज करणं, थोडं आपलं खाणंपिणं पण आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे. जास्त बाहेरचे पदार्थ खाऊ नका, घरगुतीच तुम्हाला जेवण जेवायचं आहे. आता बाहेरचं कधीतरी खाल्लं ठीक आहे, चालेल, पण तुम्हाला शक्य असेल तेवढं तुम्ही घरगुती जेवणाचाच प्रयत्न करा, तरच तुमचं वजन हे कमी होणार आहे. आणि जास्त गोड, साखर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या कमी करायच्या आहेत. मैद्याचा वापरसुद्धा कमी करायचा आहे. बाहेरचे जे पॅकेट्स फूड येतात, कोल्ड्रिंक्स, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कमी करायच्या आहेत. आणि जर तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये असाल ना तर ह्या सगळ्या गोष्टी करून नक्की बघा, तुम्हाला तुमचं वजन हे आपोआपच कमी होताना दिसणार आहे.
आता आपलं वजन काही एका दिवसात वाढलेलं नसतं किंवा एका महिन्यात दोन महिन्यात असं नसतं. काही महिलांचं काय होतं की पूर्ण दहा वर्ष पाच वर्ष असं असले असं असतं आणि त्याचा पोटावरचा फॅट असतो, पोटाची चरबी खूप असते आणि आता आपल्याला समजतं की आता आपल्याला आपलं वजन कमी करायला पाहिजे, आपलं पोट खूप पुढे आलेलं आहे. मग तेवढा वेळ तुम्हाला लागणार आहे. जर तुमचं एक वर्ष झालेलं आहे, एक वर्ष झालं आहे, पोट खूप पुढे आलेलं आहे, याआधी तुम्ही बरोबर बारीक होता आणि एक वर्ष झालं की पोटाची चरबी, पूर्ण शरीराची चरबी जास्त झालेली आहे, तर तुम्हाला एक वर्ष आहे ना, मग तुम्हाला तेवढंच तुम्हाला त्या तुमच्या बॉडीला एक महिना तरी द्या. एक महिना तरी तुम्ही त्या एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. आता एक्सरसाइज ज्या वेळेला कराल ना त्यावेळेला तुम्हाला काय करायचंय, नवीनच असाल तर फक्त ना पाच वेळा काउंट केलात ना तरीही चालेल. पाच पाचचे असे काउंट करून तुम्ही प्रत्येक एक्सरसाइजचा एक एक सेट मारलात ना तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाहीये. दुसऱ्या दिवशी दहा करा, परत तिसऱ्या दिवशी पंधरा, परत चौथ्या दिवशी वीस, असं करून हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचंय. सुरुवातीलाच घाई करायला जाऊ नका. म्हणून मी बोलते की व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून सगळ्या एक्सरसाइज आहेत ना ह्या व्यवस्थित समजतील. आता मी माझ्या चॅनलवरती ज्यावेळेला व्हिडिओ बनवते त्यावेळेला मी प्रत्येक एक्सरसाइज व्यवस्थित एक्सप्लेन करते की जेणेकरून तुम्हाला समजेल कुठे श्वास घ्यायचा आहे, कुठे सोडायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण पहा. आता तुम्हाला इथे काय करायचं, ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना ह्या सगळ्या एक्सरसाइज मी तुम्हाला फक्त दहा दहाचं काउंटिंग दाखवते. तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइज वीस वेळा किंवा तीस वेळा काउंट करायची आणि तीन सेट मारायचे आहेत. एक सेट मारलात ना बॉडी तीस सेकंड रिलॅक्स करा. तुम्हाला वाटते रिलॅक्स करायला खूप थकल्यासारखं वाटतंय, रिलॅक्स करा, त्यानंतर करा आणि हळूहळू करा. व्हिडिओ कधी कधी फास्ट असतात, कारण मी त्याला फास्ट, कारण खूप मोठा व्हिडिओ झाला की लोकं पाहत नाही, त्यामुळे मी थोडा फास्ट क-, करते. त्यामुळे तुम्हाला स्लो करायचंय, तुमच्या शरीराला जसं जमेल तसं तुम्ही आरामशीर करा. आता या व्हिडिओमध्ये ना खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत, एकदम सिंपल आहेत, तुम्ही घरच्या घरी आरामशीर करणार आहात. आता इथे तुमचं वजन कितीही असू दे, वय सुद्धा कितीही असू दे, एकदम सिंपल एक्सरसाइज आहेत. कमरे कंबर दुखते, पाठ दुखते, गुडघे दुखते, तरी सुद्धा तुम्ही ह्या एक्सरसाइज आरामशीर करणार आहात. आता ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना फ्रेंड्स, त्या तुम्हाला सुरुवातीला हळूहळू करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते हळूहळू करा. इथे खूप जण नवीन येतात त्यांना सुद्धा सांगते की हळूहळू करा, जसं जमेल तसं ट्राय करा. कारण ज्या वेळेला तुम्ही दररोज एक्सरसाइज करणार ना त्यावेळेला तुमच्या पूर्ण शरीराची स्ट्रेचिंग होणार आहे, पूर्ण शरीरावरचा फॅट कमी व्हायला लागणार आहे. आता सुरुवातीला तुम्ही जर दोन तीन दिवस केला आणि तुम्हाला वाटतं की शरीरामध्ये काहीच फरक नाहीये, तुम्ही आरशामध्ये पाहताय, बघताय पोट कमी झालं का, कंबर कमी झालं का, तर तसं तुम्हाला दिसणार नाहीये. सुरुवातीला तुम्हाला तुमची बॉडी हलकी वाटणार आहे.
तुम्ही चार पाच दिवस एक्सरसाइज केलात ना की सुरुवातीला बॉडी हलकी हलकी वाटते आणि त्यानंतर मग आपल्या हळूहळू जसं तुम्ही रेग्युलरली एक्सरसाइज करत राहणार तसे जे कपडे आपल्याला होत नव्हते ना ते घालून बघायचे आहेत. ते बघा थोडे तरी तुम्हाला टाईट होत असतील ना ते थोडेसे लूज होणार आहेत. त्यावेळेला तुम्ही समजून जा की तुम्ही ज्या एक्सरसाइज करताय त्याच्यावर तुम्हाला फरक दिसतोय. त्यामुळे स्वतः दररोज एक्सरसाइज करा आणि खाणंपिणंसुद्धा कंट्रोलमध्ये ठेवा. आता खाणंपिणं म्हणजे काय, तर तुम्ही जे घरगुती तुमचं जेवण आहे तेच तुम्हाला जेवायचं आहे. कमी तेलाचा कमी मिठाचा वापर करायचा आहे. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही जे काही खाताय ना ते पोषणमध्ये घ्यायचं आहे. ओव्हर इटिंग करायचं नाही आहे. एक चपाती खाल्ली तर असं वाटतं की अजून एक घेऊ, पुन्हा अजून एक घेऊ, असं करायचं नाही आहे. तुम्हाला फक्त दुपारच्या जेवणामध्ये जर छोटी चपाती असेल तर दोन घ्या किंवा जर मोठी असेल तर एकच चपाती घ्या, एक वाटी भाजी घ्या, एक वाटी डाळ असेल तर. प्रत्येक संध्याकाळच्या पण आणि दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्हाला सॅलड हा ठेवायचाच आहे. काकडी, गाजर जे तुम्हाला आवडतंय ते तुम्ही खाऊ शकता, पण कंपल्सरी तुम्हाला दोन्हीही जेवणामध्ये सॅलड ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि जेवणाच्या अगोदर तुम्हाला अर्धा सॅलड खायचा आहे, कारण काय होतं की पोट भरलेलं राहतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की पाणी, पाणी हे सर्वात जास्त प्यायचं आहे. ज्यांचं वजन पन्नास, साठ, सत्तर आहे त्यांनी किमान तीन लिटर तरी पाणी पिणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी सात वाजायच्या आधीपर्यंत तुमचं तीन लिटर पाणी हे पूर्ण पिऊन झालेलं पाहिजे. रात्री शक्यतो कमी पाणी प्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे दुसरी गोष्ट की तुम्हाला तुमचं जे जेवण जेवताय ते टायमिंग टायमिंग ठरवून ठेवा. कधीही वाटतंय की दुपारी आपण तीन वाजता जेवतोय, रात्री दहा अकरा वाजता जेवतोय, असं करू नका. सकाळचा नाश्ता तुमचा दहाच्या आत झाला पाहिजे, दुपारचं जेवण तुमचं दोनच्या आत झालं पाहिजे, संध्याकाळचं जेवण हे तुमचं आठच्या आत झालं पाहिजे. असं केलं ना तुम्ही बघा, फक्त आठ दिवस किंवा पंधरा दिवस करून बघा, तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये हंड्रेड पर्सेंट रिझल्ट दिसणार आहे. आता सूर्यनमस्कार, इथे सगळेजण सूर्यनमस्कार करतायत. जर तुम्हाला खूप त्रास आहे गुडघेदुखीचा, अगदीच म्हणजे जास्त त्रास आहे, गुडघे खाली वाकू शकत नाही आहात, तर सूर्यनमस्कार करू नका, कारण खूप जास्त त्रास होईल. तर तुम्ही सूर्यनमस्कार ना स्किप केले तरीही चालतील, बाकीच्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही करू शकता. आता इथे ह्या मॅडमना सूर्यनमस्कार ह्या इझिली करतायत, कारण त्यांना आता काहीही त्रास होत नाहीये. सुरुवातीला फक्त एक दोन ट्राय करा, अगदीच जास्तच त्रास होतोय तर करू नका.
फक्त असं वाटतंय की मी करू शकते तरच तुम्ही एक्स सूर्यनमस्कार कंटिन्यू करा. आता ह्या मॅडम तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, त्यांना गुडघे अजिबात त्या खाली बसत नव्हत्या, गुडघे वाकू शकत नव्हत्या. त्या आता इथे कंटिन्यूली त्यांनी दहा सूर्यनमस्कार केलेले आहेत. म्हणून मी खास हा तुमच्यासाठी हा व्हिडिओ त्यांचा शेअर का केला की तुम्हाला सुद्धा समजेल की आपला त्रास कितीही असू दे, आपण जर आपल्या शरीराची हालचाल केली तर आपण सुद्धा आपले आजार, आपलं वजन हे कमी करणार आहात. आता इथे फ्रेंड्स सगळेजण कंटिन्यू दहा सूर्यनमस्कार करतात. आता ह्यांना सवय झालेली आहे बॉडीला, तुम्ही हळूहळू करा, घाई करू नका. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.